रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे. खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांजीवरम, बनारसी, जुल्ला बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटीसह एक्कावन्न टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच भेट द्या. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे.
सांगली येथे दिनांक चोवीस ते पंचवीस मे दोन हजार चोवीस या दिवशी आंबा महोत्सवाला सुरुवात. महाराष्ट्र राज्य कृषी विभाग सांगली व कृषी पणन महामंडळामार्फत चोवीस ते सव्वीस मे दोन हजार चोवीस या कालावधीत उत्पादक ते ग्राहक थेट विक्री या संकल्पनेअंतर्गत सांगली आंबा महोत्सव दोन हजार चोवीसचे कच्छी जैन भवन, राम मंदिर चौक, सांगली येथे आयोजित करण्यात आले आहे. या महोत्सवाचा लाभ सांगलीकरांनी घ्यावा असे आवाहन कृषी पणन महामंडळ कोल्हापूरचे उपसर व्यवस्थापक डॉक्टर सुभाष घुले व सांगलीचे जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी विवेक कुंभार यांनी केले आहे. विक्री व्यवस्थेमधील मध्यस्थांची संख्या कमी करून शेतकऱ्यांना योग्य बाजारभाव व ग्राहकांना रास्त दरात चांगल्या गुणवत्तेचा शेतमाल मिळण्यासाठी हा आंबा महोत्सव आयोजित केला आहे. आंबा महोत्सवाचे उद्घाटन चोवीस मे रोजी सकाळी दहा वाजता जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी यांच्या शुभहस्ते करण्यात येणार आहे. प्रमुख पाहुणे म्हणून जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती धोडमिसे व पोलीस अधीक्षक संदीप घुगे हे उपस्थित राहणार आहेत. या महोत्सवामध्ये रत्नागिरी हापूस, देवगड हापूस, स्थानिक केशर आंबा उत्पादक व इतर विविध जातीचे आंबा उत्पादक शेतकरी सहभागी होणार आहेत. महोत्सवामध्ये आंबा उत्पादक शेतकऱ्यांना स्टॉल उपलब्ध करून देण्यात येणार असून ग्राहकांना कोकणातील अस्सल हापूस आंबा व स्थानिक केशर आंबा उत्पादकाकडून विक्रीसाठी उपलब्ध असणार आहेत. याचा लाभ घ्यावा असे आवाहन कोल्हापूरचे उपसर व्यवस्थापक डॉक्टर सुभाष घुले यांनी केले आहे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.